ते पवारसाहेब आणि उद्धव साहेबांना भेटलेले आहेत आणि त्याच्या संदर्भात त्यांनी आपली मतं मांडलेली आहेत त्यामुळे मी त्याच्यावर बोलण्याची आवश्यकता नाही परंतु जिल्हा म्हणून आम्ही विचार केला तर जिल्ह्यामध्ये आम्हाला महाविकास आघाडी इंडिया आघाडी करणं अशक्य आहे असं मला वाटत नाही नव्वद पंच्याण्णव ठिकाणी आमच्या आघाडी होऊ शकेल असं वातावरण नाही जिल्ह्यामध्ये काय चित्र असेल असं वाटते आता आपण बघितलं असेल काल आदरणीय महाराजांच्या देशकाले आम्ही कलेक्टरना भेटलो त्यानंतर पंचनामे चालू आहेत मग लोकप्रतिनिधी काय करताय दहा दहा आमदाराने कधी कलेक्टरना गेले दहा दिवस पाऊस पडलाय पा अवकाळी पाऊस पडलाय आमदार जाऊन भेटले का किंवा खासदार कुठले जाऊन भेटले का की पंचनामे करा म्हणून आम्ही सुरुवात केली आम्ही त्या ठिकाणी खासदार साहेब आम्ही सगळे इंडिया आघाडी गेलो आणि विनंती केली त्यामुळे आता निदान पंच झाले त्यामुळे आलेले दहा आमदार हे आमदारकीत मशगूल आहेत जनतेचे प्रश्न सोडवायची आमची जबाबदारी आहे आम्ही जनता निश्चितपणे आमच्या बाजूने कौलीपुराच्या निवडणुकांपर्यंत हो घेऊन जाण्याचा प्रयत्न महायोजित आहे समाज कल्याण खात्याचे मंत्री संजय शिरसाट त्यांनी स्वतः त्या ठिकाणी सांगितले की मलाच माहीत नाही माझा निधी गेला म्हणजे सामाजिक न्याय मंत्री म्हणतात की माझा निधी गेलाय आदिवासी विभागाचा याचा अर्थ काय या, या राज्याच्या अर्थकारण अर्थकारणाची घडी विस्कटलेली आहे हे राज्य तीन पक्षाच्या सरकारला चालवता येत नाही म्हणूनच इकडनं काढ तिकडनं काढ आणि योजनेला दे असं काम चालू आहे जर तुमचं प्लॅनिंग या लाडकी बहिणीचं होतं तर मग असे पैसे इतर डिपार्टमेंटनं काढण्याची वेळ यायला नको पाहिजे होती म्हणजे फायनान्शियल प्लॅनिंग पूर्णपणे या सरकारचं कोसळलेलं आहे साडेनऊ लाख कोटीवर आता कर्ज आहे ते आता पुढं दहा लाख कोटीवर जाईल अशी अवस्था आहे आता उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं लाडक्या बहिणींना आम्ही चाळीस पन्नास हजार रुपये कर्ज देणार या याचा अर्थ काय कर्ज देऊन वर्षाचा हप्ता फेडायची मुभा शासन घेत हे महिन्याला जे पैसे द्यायचे त्याच्याऐवजी बँकेला वर्षातून एकदा देणार आणि दर महिन्याचा जो बोजा आहे तो कमी करायचा आहे कारण तो व्याजाचा भूर्धन बसणारच हो आहे सरकारवर कर, खरं काही करून आता घोषणा केलेली आहे त्याच्यावर मतं मिळवलेली आहेत बंद करता येत नाही हे त्यांना माहीत आहे त्यामुळे तो प्रयत्न इतर खात्यातून आणायचं चालू आहे निर्णय या ओबीसीच्या संदर्भात मध्यंतरी लागला आणि सुप्रीम कोर्टाने सांगितले की चार महिन्यामध्ये या निवडणुकांची सुरुवात करावी आणि म्हणून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका या कधी पावसाळ्यानंतर होऊ शकतात या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये इंडिया आघाडी आणि महाविकास आघाडी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांच्या अध्यक्षखाली आज आम्ही एक पहिली बैठक बोलवलेली आहे आणि या जिल्ह्यातल्या महापालिका असू दे कोल्हापूर इचलकंजी असेल नगरपालिका आहेत नगरपंचायती आहेत जिल्हा परिषद आहेत पंचायत समिती आहेत या सगळ्या इंडिया आघाडी म्हणून कशा लढता येतील यासाठी आज आम्ही एक प्राथमिक बैठक घेतलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये चित्र वेगळं असेल कारण की महाराष्ट्रातल्या निवडणुकीमध्ये लाडक्या बहिणीनं वाचवलं परंतु आता कोण लाडकं राहिलेलं नाही हे आता जनतेलाही लक्षात आलेलं आहे आणि आम्हाला खात्री आहे की इंडिया आघाडीची सत्ता सगळीकडे आम्हाला यश मिळते त्यांना नेण्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहे ते, ते प्रेंग प्रेंग इंडिया आघाडी कशा पद्धतीने बूथ लेवलचं प्लॅनिंग प्रत्येक पक्षानं केलेलं आहे म्हणजे काँग्रेस असेल शिवसेना असेल राष्ट्रवादी असेल किंवा आमचे घटक पक्ष असतील प्रत्येकाची ताकद निश्चितपणे सगळ्या ठिकाणी आहे आणि म्हणून ही एकत्रित ताकद जी लोकसभेच्या वेळी आम्ही एकत्रितपणे केली संघटित केली तीच ताकद उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकांच्यापर्यंत पोचण्याचा प्रयत्न करू अनेक सहकार्य आहेत जे अनेक विषयावर आमच्याबरोबर येऊ इच्छितात त्यांना आम्ही बरोबर घेऊ आणि या साडेचार वर्षामध्ये महापालिकेमध्ये प्रशासक राज्य आहे महापालिकेची अवस्था आपण बघतोय जिल्हा परिषद मध्ये लोकप्रतिनिधी नसल्यामुळं काय अवस्था आहे आपण बघतोय आणि गेल्या काही महिन्यामध्ये माहितीचं आलेल्या सरकारनं शंभर दिवसाचा रिपोर्ट कार्ड हा स्वतःचा स्वतःची पाठ तुपटून घेतल्यासारखा आहे हे सगळं आम्ही लोकांच्यापर्यंत घेऊन जाऊ माहिती दादा की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपर्यंत ही योजना कशा तरी सुरू राहील आणि त्यानंतर काही ना काही कारण काढून ही योजना बंद केली जाईल बंद झाल्यावर जनता या महाराष्ट्रातली जनता निर्णय घेईल हे जर सत्य असेल तर उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये देखील विचार करतील लोक की आम्हाला मत घेऊन आता विधानसभेला तेच जाणे ना विधानसभेच्या वेळी अटी शर्ती लावल्या नाही आणि आता मात्र सगळ्या अटी शर्ती करून मग तुम्हाला शेतकरी योजनेतले पैसे मिळतात ते तुम्हाला आधी माहीत नव्हतं का मग आता तुम्ही त्याचं अनुदान का बंद केलेलं आहे एक प्रकारची ऑलरेडी फसवणूक झालेलीच आहे अत्यंत आहे कारण की त्याच्याकडे सगळ्याच पक्षांचं दुर्लक्ष होत आमचं